काय गो सांगू तुका माझ्या मालवणची माती.
शेतकऱ्याच्या पोटात काय जायचं असतं?
माती जाऊ गई.
हा, कित्याक?
पोट साफ होता.
माझ्या मालवणची माती.
चुलीवरचे गुलाबजाम.
ही मेन पंगत हिसर लागलेली हा.
आंब्याचा गोडवा इथे काळजात.
होय, मुंबईतले आचारी ना.
माझ्या मालवणचं
हे आमचे आचार्य जेवणाचे गुरु.
मालवणचं गाव.
काय ती म्हण?
निंदकाचे घर असावे शेजारी.
होय ना.
तर आपलं जे करतो कुठली काय काम जे आपलं सक्सेस होता.
बरोबर.
निंदक नाही तर ते सक्सेस होत नाही.
हा, आता कसं बोलल्यात. पाच परतवनाचे जेवणाची तयारी.
पाच परतवण्याचं जेवण.
हा, हे बघ टोप. कितक्या जणांचं जेवण करतलंय गे काकी?
हा,
कितक्या जणांचं जेवण?
कितक्या? 100 जणांचा.
100 जणांचा?
हो.
अरे वा. त्याच्यासाठी ह्याच्यात काय ठेवलंय? भात उकडू.
ह्याच्यात डाळ.
ही कसली डाळ घेतली? तुरीची डाळ ना?
हा, तूर डाळ.
फक्त तूर डाळ ना?
तूर डाळ 1.5 किलो, मूग डाळ अर्धा किलो.
ओके, दोन्ही मिक्स करून.
दोन्ही मिक्स एकत्र.
आता हे चांगली धुवून घेतलं आणि तिथे आदान ठेवला ना?
हा, गरम पाण्यात, हा, उकळत्या पाण्यात शिजवायची.
डाळीसाठी.
4 किलो तांदळाचं पीठ पकडून जावा.
हा,
2 किलो गव्हाचं पीठ.
आणि ह्या काय, ह्या वाटप कसला?
ह्या धने, मेथी, त्याचं मिश्रण मीठ.
आणि मीठ.
आणि ह्या गरम गरम पाणी.
पाणी.
हे आपले झटपट होणारे वडे.
वडे.
जास्त मेहनत नाही ना?
नाही.
लगेच होतले. आता ह्या किती पाणी घेतलं अंदाज ना?
अंदाज म्हणजे घालायचा पाणी.
कडकडीत पाणी हा.
तर कसा घेतलं तांदूळ?
हा, तेच आजी सांगतात तांबेशिवाय कसा घेतला, बरोबर का नाही? हे किती किलोची डाळ करतात? 1.5 किलो ना? हा, आता उकडा होई ना बरी. ए भार्गव, कुठे चालला? ए भार्गव,
पुढे 10 वेळा टाकीत जायचं.
आता का फेस इलो ना? हा, आता ती अजून कडा हे शिजायची बाकी आहे ना?
शिजायची बाकी आहे.
शेतकऱ्याच्या पोटात काय जायचं असतं?
माती जाऊ गई.
हा, कित्याक?
पोट साफ होता.
पोट साफ होता ना?
हा, पोटातले गॅस सगळा बाहेर पडता.
हा, तो बघ, म्हणून तो मातीत मातीत पडलेलाच केळा खाता हा ना भार्गव? चला आता येईल स्नेहा वहिनी. हा?
केळा खातोय.
हा, किती जणांसाठी जेवण करतो? सगळे 50 माणसासाठी? हा, आणि त्या पण चुलीवर बघा.
50 माणसांसाठी. चुलीवरचे गुलाबजाम.
आज रेसिपी होई असा खाली लिंक देतो ना.
होय.
किती किती मळल्यात गो या पीठ आता?
2 पायली.
6 किलोचा. 6 किलोचा.
अरे नाही मारूची, किती किती भियात हे बघा, दाखवा. हे बघा, भात गाळलो कसं, साईडने छिद्र असत ना या भांड्यात. हा, चला आता हे काय फोडणीची तयारी. होय, मुंबईतले आचारी ना.
ही डाळ तर झाली काय तुमची?
हो, झालं. आलं लसूण पेस्ट.
आला लसूण पेस्ट किती? 2 चमचे मोठे. सगळी घालतालात काय?
सांबारासाठी ठेवायचं.
थोडी सांबारासाठी. हे काय जाडा मीठ ना?
जाडं मीठ, गावठी मीठ.
गावठी मीठ.
हा, जाडं.
आता काय येतली? हे काय, हे ह्यो मसाला कसलो बनवला?
काश्मीरी कलर मसाला, बेडकी मिरची
हा हा, गरम मालवणी मसाला नाही घालच्यात?
घातलेला आहे.
घातलेला आहे ना?
मालवणी मसाला, गरम मसाला, हळद फोडणीत घातल्यामुळे ते वाटाणे किंवा बटाटे असतात ना, याच्या आतमध्ये पर्यंत त्याचं मिठाचं हे लागतं व्यवस्थित, मग त्याची चव चांगली येते.
म्हणून मीठ फोडणीतच घालू आहे.
फोडणीत घालायचं. मग कमी जास्त असेल ते नंतर थोडं टाकलं चालेल, पण फोडणीत थोडं मीठ टाकायलाच पाहिजे.
हा, ओके ओके. हा, ही टीप आहे.
मसाले.
हा, मसाले पण फोडणीत घातला की कलर चांगले येतात ना?
हो, मसाले तेलामध्ये फोडणीमध्ये भाजलेच पाहिजे.
हिंग पण थोडासा टाकूया ना?
हां,
सर्रास कोण असं वाटाण्याच्या भाजीत टाकत नाही, पण टाकूया ना?
आम्ही टाकतो.
हा, किती किलो वाटाणे आते?
2 किलो नाही,
2 किलो ना? आता ह्यो काहीतरी नवीन प्रकार हा, कढीपत्तो इलो तो बघा, त्यांनी फोडणीत तेलात नाही घालूक, असे वरतून घालतं.
कढीपत्ता त्याला टाकल्याचे करपता लवकर.
हा, म्हणून असो असो घालूया ना. बघा किती तरी टीप गावले. आता ही भाजी तुमका जेवताना सगळ्यांका विचारूया कशी झाली.
हे त्याची फोडणी घातलेली आहे.
हा, डायरेक्ट फोडणीक दिल्यात ना, उकडले काय?
उकडून घ्यायची डाळ, नंतर फोडणी द्यायची.
आणि आपलं वाटपाची डाळ केल्यात ना, ही साधी नाही, वरणाची.
हो, वाटण नाही, फक्त नारळाचं खोबऱ्याचं वाटण.
हा, हे बघा उचलूक बघा, एक झालेला, 2 झाले ना,
हे आता अर्धे कच्चे शिजले की त्याच्यामध्ये बटाटे टाकायचे, नंतर टाकायचे.
ते नंतर बटाटे टाकायचे. त्याचं कारण पण काहीतरी असत ना.
हा, हे बटाणे लेट उकडतात आणि बटाटे लवकर उकडतात, म्हणून एक.
हा हा, बघितल्यात? हा, म्हणून असा करू आहे, नाही तर बटाटे जास्त शिजतले आणि वाटाणे कमी शिजतले.
हा,
वहिनी काय करता?
हे वडे गाळूक नेतोय.
वडे घालू.
ठेव ठेव.
वड्याची तयारी झाली? थांबा इलय. यशो, तू काय करतोय ग वैशवनी?
मी सासूबाईंसाठी हे नेतोय, सांबारा करूसाठी चटणी नेतोय मी.
आपली भाजी बापरे काय मस्त.
ही वाटाण्याची भाजी.
उचल उचल वाटाणे.
शिजले काय वाटाणे दाखवा.
नाही अजून बघतो.
बघता ना.
नाही ना,
अर्धे कच्चे झाले, आता बटाटे टाकायचे.
आता बटाटे टाकायचे ना. एवढा वेळ म्हणजे जवळजवळ किती 15-20 मिनिटं तरी लागली ना.
हो,
पण कलर बघा कसं होईल.
हे काळ्या वाटाण्याची उसळ.
हा, ती पण झाली तयार. अरे वा, ते पण शिजायचे असतले ना वाटाणे. मस्त वाटतंय हो.
वाटण नाही घातलेलं अजून, वाटण घालायचं बाकी.
नाही ना, वाटलेले वाटाणे घातलेत ना फक्त.
वाटलेले वाटाणे घातलेले.
एक उकळा आल्याच्या नंतर वाटण टाकायचं.
एक उकळ आल्यावर ना. हा, आणि इथे काय बटाटे.
हे बटाटे आता वाटाणे अर्धे कच्चे शिजलेले आहेत, त्याच्यात बटाटे टाकायचे.
हा
बरोबर.
हा. अजून किती आता 10-15 मिनिटं तरी लागतले ना शिजत.
हां, 15 मिनिटात आता जे बटाटे शिजली की वाटण घालायचं. हे आमचे आचार्य जेवणाचे गुरु.
जेवणाचे गुरु गावाकडे आचारी म्हणजे पुरुषच असतात ना.
हो, पुरुषच जास्त करून आता.
आता ह्या वाटा आपला मालवणी आता कधी घालतालात
हां, मालवणी कांदा आणि खोबरं. आता हे जे हे झालं, ते उकळा आल्याच्या नंतर वाटण घालायचं. हे सांबारामध्ये वाटण घालतो.
सांबारामध्ये?
सांबाराला उकळा आलेला आहे.
बघा केवढा एक पूर्ण बालडी.
वाटणे नाही, कमी घालायचं.
नाही काय थोडा.
जवळ बघूया. जेवढं आपल्याला घन पातळ पाहिजे तेवढं वाटण घालायचं.
हा, 5 लिटरची बालडी. काय ती म्हण
निंदकाचे घर असावे शेजारी, तर आपलं जे करतो कुठली काय काम ते आपलं सक्सेस होतं.
होय ना, बरोबर.
निंदक नाही तर ते सक्सेस होत नाही.
हा, आता कसं बोलल्यास, बरोबर बरोबर. ते बघा ती जरा
निंदक निंदक निंदक.
ही मेन पंगत हिसर लागलेली हा वड्यांसाठी. बघा झटपट असे खुसखुशीत किती झाले ते दाखव ग.
खूप झाले.
हा दाखव ग.
हे बघ असे खुसखुशीत हे वडे झाले आणि नरम मस्तपैकी छानदार.
हा, आणि नरम. हा हा, बघा त्याच्यासाठी एवढी जणांची मेहनत.
असं खोलायचो आणि असं दाखवायचं कपो. ह्यो बघा, ह्यो एक कपो म्हणजे वरून पण फुगलो आणि खालून फुगलो.
हा मस्त बघा.
आणि खुसखुशीत बघा, आवाज आहे का?
आणि
आणि इलो तर काय करायचा, कमेंट मध्ये सांगायचा इलो.
कमेंट मध्ये सांगायचा. आता बघा किती जण आहेत बघा आमच्या गावातली. आता प्रत्येकाने ओळख तरी करून द्या. चला सुरुवात तुमच्या असून चला.
मी गौरी गावडे.
हा आता हा हा संगीता.
आमच्या पुढच्या घरातली ही माझी मैत्रीण खास संगीता.
हा त्याच्या पुढे
आमची रजू आते.
रजू आते.
रजू आत्या. हा आणि ते बघा वर बसली.
आते आमची म्हणून सांगा.
होय ती मामी, ही मामी बघितलं तर काय कोणाची आठवण येते ना तर कमेंट मध्ये नक्की सांगा.
हा होय ना, मला माहिती आहे.
नंतर मग मी सांगतो ते दुसऱ्या ह्याच्या व्हिडिओ मध्ये.
हा चला पुढे.
या सकाळ झाल्या माका ओळखतास काय? म्हणजे माका सगळे युट्यूब वरनं ओळखतात, मी ओळखतोय. मी इलेले ना तेव्हा येत होतंय किती घेऊन.
नाव सांगायचं रावला.
नाव सांगा ना,
हा
हे आमच्या तिकडच्या घरातले वरच्या.
नाव तरी सांगा.
तुम्ही सांगा नाव.
हा सांग.
तुझं नाव सांग.
सुषमा, सुषमा.
हा, आता पुढचं बघा.
ही नाही ना वहिनी?
नाही ना, नेत्रा
नेत्रा, सॉरी, नेत्रा.
नेत्रा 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 वहिनी. आता पुढे चुलीर कोण बसली बघा.
नाव आरती. आरती परब.
हा, आणि दुसरी बघा, ही बघा.
ही आमच्या आत्ते बर्थडे करता आणि स्टेटसवर टाकतात, केक काय देत नाही.
हा ना. आणि हे बघा शेवटी.
किशोरी गावडे.
हा बघा, एवढ्या सगळ्या बायकांची मेहनत आहे वड्यांसाठी. पाच परतानाचं जेवण गावात असलं की सगळी जण येतात बघा.
सोमवार असल्या का नाही मटण नाही हा, साधं जेवण आहे.
साधा
व्हेज हा, व्हेज. डाळ.
डाळ ना. हा.
वाफा येतात भात.
हे वडे आणि ते मगाशी हा
हे वडे. सांबार आणि भाजी फोडणीत घातल्याने
अजून सोलकडी असा म्हणून सांगतो होत.
कापतात खोबरा, प्रोसिजर चालू आहे.
चालू आहे ना. हा बघा.
खोबरा कापतात.
हा,
सोलकढी.
कोकम कढी.
चला कोकम कढी. हा,
कोकम कढी करूची आहे. कोकम कढी करूची आहे.
टाकल्या टाकल्या कसे वडे बघा, रसरशीत फुगत टमकन.
वाईज आग जास्त म्हणून वाईज करापत. आता या हिरव्या वाटाण्याच्या उसळीमध्ये काय रवला शेवटचा घालूचा?
तर वाटाप राहिलाय.
वाटाप ना,
वाटाप घातला का मग झाला.
उकडली.
हे घालूया.
काय
आता ह्याच्यात शेवटचं वाटण.
हे एक वाटण घातलं बा.
कलर बघा काय येलो.
हे घे, हे दा, हे घे.
थोडं पाणी टाकणे मिक्स
हो भाऊ, हे घ्या.
हा, अरे वा.
मसाला मिक्स करू. आता सोलकढी बनवता नाही.
हा, आता हे झालं.
ते झालं आता.
चटणी वाटून झाली सोलकढीची.
हो, झाली आहे.
त्याच्यात
आता हे वाटाणे काय, आता जो बनवतो त्याने टेस्ट करून बघायलाच पाहिजे.
आता ते टेस्ट बघतोय.
ते त्यांनी टेस्ट केलेली आहे. तुम्ही आम्ही
आता तुम्ही करा ते.
आम्ही खाऊ.
मुंबईच्या आचार्यांना हे करायचं.
याच्यात का?